कावीळची कारणं. लोकांना वाटतं की एक असं काहीतरी औषध पाहिजे जादूचं, ते घेतलं ना की लगेच कावीळ गायब. थोड्या गोष्टी समजून घ्या, मग तुम्हाला कळेल. रक्तात बिलिरुबिन वाढलं की कावीळ होते. हे बिलिरुबिन पित्तामधून बाहेर जातं. त्यामुळं लिव्हर किंवा यकृत त्याची काही गडबड असेल किंवा पित्ताशय, पित्तनलिका यामध्ये काही गडबड असेल, इन्फ्लमेशन असेल किंवा स्टोन अडकला असेल, पित्ताशयातले स्टोन्स. आणि पित्तनलिका शेवटी पँक्रियामधून जाते, मग पँक्रियाची काही गडबड झाली तर, इन्फ्लमेशन झालं तर. आणि इतरही काही कारणं आहेत, पण सध्या आपण मी जे बोलतोय त्याबद्दलच बोलूया आपण. आता मी जे सांगतोय त्यामध्ये सगळं मेकॅनिकल आहे. यकृत किंवा लिव्हरमध्ये काय बिघाड होऊ शकतो? Hepatitis B, C, A. Hepatitis A unhygienic फूडमधून पसरतं, हेपॅटायटिस बी रक्तामधून पसरतं. इतर कारणांमध्ये सिरॉसिस, लिव्हरच खराब होऊन जातं कायमचं, त्याचं सगळं स्ट्रक्चर बदलून जातं आणि त्याच्यामुळे Jaundice. लिव्हर कॅन्सरमुळे, काही औषधंसुद्धा लिव्हरला डॅमेज करतात. आणि ऑब्स्ट्रक्शनबद्दल तर मी आधी बोललेलोच आहे. पित्ताशयातली, पित्तनलिकेतली दगडं किंवा पँक्रियाचं सूज किंवा ट्युमर्स किंवा इन्फेक्शन्स. आता लॉजिकली जर असा Jaundice जर टाळायचं असेल तर काय करावं लागेल? स्वच्छ अन्न, पाणी हेपॅटायटिस ए टाळण्यासाठी. हेपॅटायटिस बीसाठी तर वॅक्सिन अवेलेबल आहे, हेपॅटायटिस एसाठी सुद्धा वॅक्सिन आहे. सिरोसिस किंवा लिव्हर कॅन्सर टाळण्यासाठी दारू अवॉइड केलं पाहिजे आणि पित्ताशयातली दगडं टाळण्यासाठी न्यूट्रिशियस फूड पाहिजे, कमी फॅटवालं, फायबर इंटेक जास्त पाहिजे. हा सोपा भाग झाला. काविळीची इतरही अनेक कारणं असू शकतात, त्यामुळे डॉक्टरांना भेटणं महत्त्वाचं आहे.